सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माझे अस्तित्व माझे दत्तगुरु माऊली. माऊलींनो, दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व दत्तभक्त अगदी आतुर असतो, नाही का? तर असा हा पावन मार्गशीर्ष महिना आणि त्याबरोबरच सुरू होतात आपले मार्गशीर्षातले गुरुवारचे व्रत. चला तर पाहूयात की यावर्षी मार्गशीर्षातील गुरुवार कधीपासून सुरू होतात. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात एकवीस नोव्हेंबर या दिवशी होत आहे आणि या दिवशी शुक्रवार असल्यामुळे मार्गशीर्षातील पहिला गुरुवार येतोय तो सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी. त्यानंतर चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर या रोजी येत आहे. तर अशा या पावन मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांचा देखील ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण खरोखर दररोज करावा किंवा आपण श्रीमद भागवत गीतेचे पठण दररोज करावे. हा महिना, या पवित्र महिन्यामध्ये आपण जर देवतांची पूजा केली तर आपल्याला सुख, समृद्धी, आनंद, सौभाग्य प्राप्त होते. तसेच या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची पूजा केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान येते. तसेच या महिन्यामध्ये आपण तुळशी मातेची देखील पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये आपण तुळशी मातेला पाणी अर्पण करून तिला प्रदक्षिणा घालाव्यात. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये चंद्राची देखील पूजा करण्याची परंपरा आहे आणि आपण जर चंद्राची पूजा या महिन्यामध्ये केली तर आपल्या आपल्याला जे काही मानसिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच या महिन्यामध्ये दिवे लावणे, दान करणे, एखाद्या पवित्र ठिकाणी पवित्र नद्यांच्या मध्ये जाऊन स्नान करणे याला देखील विशेष महत्त्व आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.